Tiwasa तालुक्यातील विदर्भाची पंढरी श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील आई रुक्मिणी मातेची पायदळ पालखी 23 मे मंगळवार रोजी श्री क्षेत्र पंढरपूरकरिता रवाना झाली. ही पालखी 25 जून रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार असून 33 दिवसांचा हा प्रवास राहणार आहे. या पायदळ पालखीवारीत शेकडो वारकरी सहभागी झाले असून या पायदळवारीची 429 वर्षाची परंपरा आजही कायम आहे. 23 मे मंगळवारी श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे दिंडी सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानिमित्ताने अनेक भावी भक्त व वारकरी कौंडण्यपूर येथे दाखल झाले होते. श्री संत सद्गुरू सदाराम महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी पायदळवारी पालखी दिंडी हा 33 दिवसांचा दिंडी सोहळा 23 मे ते 7 जुलै दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने पंढरपूर येथील श्री माऊलींच्या धर्मशाळेत अन्नदान करणारे अन्नदाते 25 जून ते 3 जुलैपर्यंत वारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था करणार आहे. 3 जुलै रोजी पंढरपूर येथील काला झाल्यानंतर हा दिंडी सोहळा परतीच्या प्रवासाकरिता श्री क्षेत्र कौंडण्यपूरकरिता रवाना होणार आहे. या पायदळ पालखीवारी सोहळ्याची वारकरी संप्रदायाची ही 429 वर्षापासून चालत आलेली परंपरा 21व्या शतकामध्येही अविरतपणे यशस्वी पार पडत आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.